Nanded शहरातील शहीदपुरा भागामध्ये गोळीबार झाल्याची घटना घडली. याच्यामध्ये 2 जण जखमी झालेत असंही कळतंय. जखमींवर शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. गोळीबाराचं कारण अजूनही अस्पष्ट आहे. पोलीस या सगळ्या प्रकरणाचा तपास करतायत. पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी घटनास्थळाची पाहणी सुद्धा केली आहे. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी अजिंक्य घोंगडे यांच्याकडून. अजिंक्य, कोणी नेमकी गोळीबार केला समजू शकलाय का आणि संबंधित जखमी नेमकी कोण आहेत हे सुद्धा याची सुद्धा माहिती कळतेय का?
नक्कीच रिद्धी, Nanded शहरातील गुरुद्वारा परिसरामध्ये शहीदपुरा भाग आहे. या भागामध्ये गोळीबाराची घटना घडलेली आहे. या गोळीबारामध्ये 2 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती सध्या मिळाली आहे. गोळीबार झालेल्या जखमीवर सध्या गुरु गोविंद सिंग शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असून ही गोळीबाराची घटना नेमकी कशामुळे झाली, पूर्वीच्या वादातून झाली का किंवा याला काय पार्श्वभूमी आहे याचा पोलीस सध्या तपास करत आहेत. स्वतः पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी सुद्धा या परिसराची पाहणी करून भेट घेतलेली आहे. सध्या सविस्तर याचा पोलीस तपास करत आहेत की गोळीबार कशामुळे झाला आहे. गोळीबाराचे सध्या कारण अद्याप तरी अस्पष्ट आहे. रिद्धी.
जी अजिंक्य, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.